जय शिवराय मित्रांनो, तर लाडकी बहीण योजनेचा जो जानेवारी महिन्याचा हप्ता आहे तर तो केव्हा येणार आता हे सर्वच महिलांना आतुरता होती. तर याच्याविषयीची संपूर्ण जी माहिती तर ते अवघ्या 2 ते 3 मिनिटात आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्या महिलांना आतापर्यंत एकही हप्ता भेटलेला नाही त्यांना कुठला हप्ता म्हणजे त्या हप्त्याचे पैसे त्यांना भेटणार आहे का नाही, आणि जे महिला लाभार्थी यादीमधून वगळले जाणार आहेत त्यांच्याविषयीची जी माहिती आहे तर ती देखील जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या इतर महिला मैत्रिणींना किंवा ज्या लाडकी बहिणी आहेत तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे तर तो किती येणार आहे, तर 1,500 रुपयाची रक्कम आहे तर तीच महिलांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. डिसेंबरपर्यंतचे जेवढे पण हप्ते होते तर तेवढे सर्व हप्ते महिलांच्या खात्यामध्ये आतापर्यंत जमा झालेले आहेत. त्यानंतर आता जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे तर तो 26 जानेवारीपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. साधारण 2 ते 3 दिवसामध्ये जो हप्ता आहे तर महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजे साधारण 20 तारखेच्या नंतर प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये 1,500-1,500 रुपये जे आहे तर ते येणार आहेत. तर त्याच्यासाठीची जी पैशाची तरतूद आहे तर ती 390 कोटी रुपयाची तरतूद देखील या रकमेसाठी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आता ज्या महिलांचा पुढील हप्ता आलेला नाही, म्हणजे एकही हप्ता आला नाही किंवा काहींचे हप्ते जे आहेत तर ते 2 आले, त्यानंतरचे पुढचे राहिलेले 4-5 हप्ते जे आहेत तर ते आलेले नाही. तर अशा महिलांनी आपलं जे आधार कार्ड ज्या बँकेसाठी लिंक आहे किंवा ज्या बँकेसोबत लिंक आहे तर त्या बँकेला एकदा व्हिजिट करा, त्या ठिकाणी KYC करून घ्या, म्हणजे आपली जी राहिलेली रक्कम असेल तर ते आपल्या खात्यामध्ये येईल. तर ज्या महिलांना कुठल्याही प्रकारचा एकही हप्ता आलेला नव्हता किंवा पहिल्यापासून म्हणजे फक्त अर्ज केला, अर्ज अप्रूव्ह झाला आणि फक्त लाभार्थी म्हणून त्या ठिकाणी नोंदणी झाली आणि त्या महिलांना कुठल्याही प्रकारचा हप्ता आला नाही, अशा महिलांसाठी आपलं जे पोस्ट खात्यात जर अकाउंट असेल, यदा कदाचित आपल्याला माहीत नसेल, आपण खूप दिवस झाले असेल अकाउंट खोलून, तर ते पोस्ट खात्यामध्ये जाऊन आपल्या अकाउंटची KYC करा. आणि ज्या महिलांचे खाते आत्ता आत्ता खोललेले आहे तर त्यांनी परत एकदा पोस्ट बँकेचे जे आहे किंवा पोस्ट खाते जे आहे तर त्याची KYC करा. कारण आता या योजनेअंतर्गत जेवढ्या पण महिला पात्र आहेत ज्यांना एकही हप्ता नव्हता तर त्यांना या जानेवारी महिन्यामध्ये संपूर्ण राहिलेले जेवढे पण हप्ते असतील, 6 हप्ते असो किंवा 7 हप्ते असो, तर ते संपूर्ण हप्त्याचे पैसे ॲट अ टाइम म्हणजे एकाच वेळेस त्यांच्या खात्यामध्ये जे आहे तर ते जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे ही जी माहिती आहे तर ते आपल्या इतर लाडक्या बहिणींना जे आहे तर ती पाठवा, म्हणजे त्यांना देखील समजेल की आपल्याला नेमकं करायचं काय. तर आपले जर खाते महाराष्ट्र बँकेत जर असेल तर त्या ठिकाणी आपण आपलं आधार सीडिंग झालेलं आहे का नाही, किंवा आपली जी अकाउंटची आधार KYC आहे तर ती KYC झालेली आहे की नाही, तर ती KYC किंवा आधार सीडिंगची जी प्रोसेस आहे तर ती कंप्लीट करा. म्हणजे आपल्याला जे 5-6 जेवढे पण हप्ते आपले बाकी असतील तर त्या संपूर्ण हप्त्याची रक्कम जी आहे तर ते आपल्याला आपल्या खात्यामध्ये त्या योजनेअंतर्गत किंवा त्या रकमेचा जो लाभ आहे तर तो घेता येणार आहे. आता जी रक्कम आहे तर ते 2100 रुपये करण्यात येणार होती, करण्यात जे आहे तर ती येण्यात तर त्यासाठीची जी तरतूद आहे तर ती तरतूद देखील करण्यात आलेली आहे, पण रक्कम कमी असल्याने किंवा जे अंमलबजावणी आहे तर ती बाकी असल्या कारणाने जे 2100 रुपयाचा जो हप्ता आहे तर तो महिलांना आता भेटणार नाही. त्यामुळे जानेवारीचा जो हप्ता आहे तर तो 1500 रुपये याप्रमाणेच महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि जे पुढील हप्ता असेल तर तो यदा कदाचित 2100 रुपयाचा असेल, कारण यापूर्वी जो निर्णय आहे तर तो घेण्यात आला आहे, फक्त त्याची अंमलबजावणी वगैरे जे आहे तर ते बजेटचं बाकी असल्यामुळे त्याचा आता 2100 रुपये जे रक्कम आहे तर ती करण्यात आलेली नाही. आणि आपले याविषयी काही जर प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये विचारले तरी देखील चालणार आहे. आता यामध्ये लाडक्या बहिणीचे जे अकाउंट आहे तर ते म्हणजे ऑप्टिंग आउट, ज्या लाडक्या बहिणी आहेत जे स्वतःहून या योजनेचा लाभ सोडणार आहेत किंवा सोडू इच्छित आहे तर अशा महिलांना देखील ऑप्शन अवेलेबल आहे. यदा कदाचित आपण चुकून त्या ऑप्शनवरती जर क्लिक केलं तर आपल्याला कुठल्याही योजनेचा किंवा या योजनेच्या कुठल्याही हप्त्याचा लाभ जो आहे तर तो घेता येणार नाही. त्यामुळे फॉर्म ओपन केल्यावरती किंवा एलिजिबिलिटी चेक झाल्यावरती आपला फॉर्म जर याला कदाचित कोणी चेक केला तर त्या ठिकाणी काळजी घ्या की आपण त्या ऑप्शनवरती क्लिक करणे टाळा, म्हणजे आपल्याला जो लाभ आहे तर तो चालू राहणार आहे. आणि ज्यांच्या कुठलाही हप्ता आलेला नाही त्यांनी पुन्हा एकदा बँक खात्यात जाऊन KYC करून घ्या, म्हणजे आपल्याला जे पैसे आहेत तर ते भेटून जातील. आणि यापूर्वी आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहे की आपल्या आधार कार्डची कुठले बँक खाते लिंक आहे. काही महिलांना हे देखील माहित नाही की आपण 2005 साली, 2 साली किंवा कुठल्याही साल असो त्या साली आपण या बँकेत खाते ओपन केले होते आणि ते आता लक्षात नाही किंवा त्याची पासबुक देखील आपल्याकडे नाही. तर मित्रांनो, तर आपण आधारच्या वेबसाईटवरती जाऊन आपला आधार नंबर टाकून त्या ठिकाणी आपल्या आधारशी कुठली बँक संलग्न आहे किंवा कुठली बँक लिंक आहे तर ती बघून त्या ठिकाणी आपण त्या बँकेत जाऊन आपली KYC complete करा. त्या ठिकाणी आपले पैसे देखील आलेले असणार आहे ज्या महिलांनी आतापर्यंत चेक केलेलं नाही त्यांनी. तर अशा प्रकारची माहिती होती. तर हप्ता जो आहे तर तो 26 जानेवारीच्या आतमध्ये म्हणजे साधारण 20 जानेवारी ते 26 जानेवारी या 4-5 दिवसामध्ये महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपयाचा हप्ता जो आहे तर तो जमा होणार आहे. तर माहिती इतर मित्रांना मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.